नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
रेल्वे स्थानकाजवळ अपघात, तिघेजण गंभीर जखमी. उरण रेल्वे स्थानकाजवळील रस्त्यावरून उरण शहराच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकी गाडीने रिक्षा आणि स्कूटीला धडक दिल्याने अपघात झालाय. या अपघातात तिघेजण जखमी झालेत. जखमींवर उरण शहरातील पालवी रुग्णालयात व वाशी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. नवी मुंबई उरण ही रेल्वे सेवा सुरू झाल्याने उरण बोकडविरा या रस्त्याने वेगाने ये जा करणाऱ्या वाहनांची व अपघात होण्याची संख्या वाढली आहे. त्यात ज्या घरात या तरुणाने नुकताच दोन दाम्पत्यांना आपल्या वाहनाने चिरडल्याची घटना ताजी असतानाच बुधवार दिनांक पंधरा रोजी दुपारच्या वेळी उरण रेल्वे स्थानकाजवळील रस्त्यावरून उरण शहराच्या दिशेने जाणाऱ्या चारचाकी गाडीने रिक्षा आणि स्कूटीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात तिघेजण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच उरण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत करण्यासाठी प्रयत्न केले. अपघातात रिक्षाचालक सूरज ठाकूर, देवरुपेश ठाकूर, स्कूटी चालक सोहेल सोंडे हे तिघेजण गंभीर जखमी झाल्यात. जखमींवर उरण शहरातील पालवी रुग्णालय, इंदिरा गांधी ग्रामीण रुग्णालय व त्यानंतर वाशी येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा उपसंपादक प्रवीण धेंडे, उरण, नवी मुंबई.